आणि आमदार म्हणून किंवा खासदार म्हणून आपण जे काही कुटुंबाची जिम्मेदारी आम्हाला गावकडे तुम्ही सांगा आणि ते स्वीकार पण सगळ्यात महत्वाचं असं आहे मास्टर माइंड हे जे आहेत ना हे फक्त हे बातमी करायचं <laughs> जिल्हा एकदम पूर्व आम्ही तुम्हाला विचारा मला जिल्हा आहे माणसाने सगळी निकाशी करून टाकली दोन समाजामध्ये निर्माण माणसांनी केली आपल्याला सांगतोय आम्ही बाप्पा आम्ही कधी त्या दिवशी आलो तुम्ही सभागृहामध्ये हिंदी मांडले मी सुद्धा मांडलंय घाबरायची गरज नाही तुम्हाला सांगतो आणि भविष्यामध्ये सुद्धा आम्ही साथ देणार जोपर्यंत ह्यांना न्याय देणार नाही लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही गप्प असणार नाही आता उद्या आम्ही सगळ्या सर्वच पक्षाची आम्ही बैठक साहेब आम्ही बोलवतोय बीडला आणि जो पण दोन त्याच्यामध्ये मूळ आहेत ते खंडणीच्या विषयामध्ये ते तेव्हा टाकलेच जेव्हा ते सहा तारखेला टाकलं पाहिजे ते त्याच्यात ते घाट घरी नाही दुसरी गोष्ट तीनशे दोन मध्ये त्यांच्या कुटुंबाचे तिथं घरी आत्ता बोलताना म्हणले सूत्रधार शुत्त्र सूत्रदार सगळे घाबरायला बोलायला गावात आले त्या दिवशी गावाची विचारचे किल्लीच आहे मेन सूत्रधार हे हे दोन समाजाचा तिळक वादच उठून जातोय भांडणं लावायचं कामच हे असतो सगळा सगळा जिल्हा नाही महाराष्ट्राचं लक्ष लागेल एवढीच विनंती आणि आपण बोला सांगतो भीतीला येताना सगळ्यात पीळ पडतो की आपण कुठल्या जगात आहोत हे कळत नाहीये इथे येताना प्रत्येक इमोशनल फॉर्म गरज नाही ऑटोमॅटिकली होत आहे एवढं लहान मुलगी पण मागणी करते कारण आमच्या भागामध्ये एवढं दर्शितीचं जिल्ह्यात झालंय जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण लोकांनी राहायचं का नाही कारण बऱ्याच दिवसापासून हे आज ही पहिली घटना नाही ज्याच्या अगोदरच्या घटना आहेत पण या घटनेनं पीड पडतो की सर्व महिला आमच्या पुरुष मंडळी किंवा त्या सर्व आमच्या तरुणापेक्षा महिला इथे एवढ्या आक्रमक होतात त्या महिलांच्या बाबतीत महिलांनी महिलां खरी वाचा फोडली या प्रकरणाला आणि ही घटना कशी घडली तर दहा तारखेला या इथं जे आवडा कंपनीचं काम चालू आहे तिथं मारहाणीची घटना घडली एक नॉर्मल केस होती तिथं मारहाण केली होती मी आज जाऊ देत नाही तर न जाऊ देतो कारणास्तव त्या वॉचमॅनने सरपंचाला म्हणून घेतलं आणि ही गुंड इथे मारामारी करताय भांडणं करताय असं सांगितलं नंतर सरपंचाने मी तर माझ्या इथं का भांडणं करताय एवढं विचार एवढा एक मनात राग धरून सरपंचाने परत ही जी काही तिथला वॉचमॅन होता तो पोलिस स्टेशनला गेल्यानंतर त्यांची फिर्याद पण घेतली दाखल करून घेतली आणि त्यांना सहा तारखेच्या सा सा नंतर सात तारीख आठ तारीख पोलिसांनी काहीच केलं आणि नऊ तारखेला ज्या वेळेस यांच्या नऊ तारखेला सकाळी पोलिसांनी यांना अटक केली दाखवलंय आणि लगेच सोडले मग पोलीस यंत्रणे मधलेच माणसं त्याच्याबद्दल बिलकुल सामील आहेत असं माझं स्वतःच खोलात गेल्यानंतर मी मागं कमी दिल्लीला सेशनला असल्यानंतर मला जेवढी घटना घडली कळाली क्रमापासून साडेतीन ते चार वाजल्यापासून एस पी साहेबांशी कॉन्टॅक्ट करत होतो असं जर विचार केला तिथं महाजन साहेबांनी काही आरोपी पकडायचा बऱ्याच वेळ चहा पाण्याची व्हिडीओ व्हायरल झाले आता काल मुख्यमंत्री महोदयांनी पण सांगितलंय की मी मुळापर्यंत जाणार पण मुळापर्यंत जाणार कधी हा प्रश्न आहे आज तेरा दिवस झाले तरी आमच्या आरोपी जो मुख्य आहे त्याला अटक होत नाही आणि या सर्व आता मुलीची पण काय भावना आहे की बघा काय ते निकृत बोलत आहे की हे सात आरोपी पकडाल पण हे जी मोर्क आहे ज्याचा मास्टर माहिती आहे त्याला तुम्ही अटक करण्याचे दुसरे सात तयार केले म्हणजे ही जी प्रवृत्ती लहान मुलांचं भीतीचं वातावरण आहे आज कुटुंबान आपल्याकडे साहेब मागणी केलेली आहे की यांना कुटुंबाला संरक्षण द्या कुटुंबाच्या लेकरांच्या शिक्षणासोबत आहे कुटुंबाला आर्थिक काहीतरी त्यांचं उभं राहायला पाहिजे त्याच्यामुळे आर्थिकसाठी काहीतरी मदत व्हावी हो या सर्व मागण्या माझ्या वतीनं सुद्धा साहेब आपल्याला विनंती आहे की आपण मुलीच्या संबंधात शिक्षणाच्या बाबतीत तर आपण तिथं बोलला आहे आता पण सांगा आणि या कुटुंबाला आर्थिक सुद्धा मदत जी शासनाने डिक्लेअर केली त्याच्यापेक्षा आपल्याकडनं पण आणखी आपण जर काय दिलं तर त्या पद्धतीनं आपण पण करूयात मदत त्याला जे आपण सांगाल त्या पद्धतीनं पण ती मदतीचा भाग वेगळा आहे पण इथं न्यायाचा भाग आहे आणि या भागावर एवढी दहशत आहे की आमच्या तालुका जिल्हा आज एवढ्या टेन्शनमध्ये पोलिस यंत्रणा काय करतील कशामुळे जेवढ्या मागच्या जर या सर्व याच्या मागे लोक आहेत याचे जर सीडीआर काय जे लोक नाव घेत आहेत सभागृहामध्ये ज्यांचं नाव घेत आहेत ज्या दहशत ज्या दिवशी सदी बाहे आले त्या दिवशी पण त्यांना इथं बोललं जात आहे आज आता आमचे गोकुळप्पा पण तिथं बोलले की मला पण असं म्हणले की तुम्ही जर घरापर्यंत आज तरी आम्ही बाहेर येऊन मारू लय आज तुमच्या घरात येऊन मारू म्हणजे एवढी जर वाईट परिस्थिती आमच्या या जिल्ह्यात या तालुक्यात या मतदारसंघात असल खूप वाईट आहे याच्यासाठी तुमची सर्वांची आशीर्वादाची आणि आम्हाला सं संरक्षणाची गरज आहे आणि तुम्ही सर्वजण संरक्षण हे तर मागताय संरक्षण आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला सुद्धा वागणं मुश्किलायचं आहे कारण आज आम्ही बोलतोय तर बोलल्याच्या नंतर आम्हाला सुद्धा टार्गेट केलं जाणार आहे पण ठीक आहे आमचं काय होईच ते उद्या पण या गोलगरीत जनतेचा प्राण वाचला पाहिजे हा सर्वात महत्वाचा विषय त्याच्यासाठी आपण सर्वांनी ताकद लावू तपास फास्ट ट्रॅकवर झालाच पाहिजे पण याचा फास्ट ट्रॅकवर तपास होण्यासाठी अगोदर आरोपी अटक झाले पाहिजे हे आरोपी अटक होत नाही याच्यासाठी मुख्यमंत्र्यांना तापसत जातीला बोलून मुख्यमंत्र्यांनी सभागृहात घोषणा करून होणार नाही एवढ्या दिवस झाला अटक नाही आणि जे कुठले ह्या प्रकरण सगळं खंडणीची घेऊन भेटतंय त्या खंडणीची घेऊन भेटल्यानंतर हे सगळे तीनशे दोन मध्ये सुद्धा हेच आरोपी येत का याचा तपास झाला पाहिजे त्यांना त्याच्यात ऍड झाले पाहिजे जर ही झालं तरच आपल्याला खरा न्याय मिळत नाही तर खरा न्याय मिळाला नाही याच्यासाठी आपण सर्वांनी ताकदीनं तुम्ही गुवा उभा राहावा एवढी माझी विनंती आहे